मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांकडून निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रातील जनतेची फसवणूक. निम्न पैनगंगा प्रकल्पाचे काम पुन्हा सुरू. निम्न पैनगंगा प्रकल्पाचे खंबाळा येथे सुरू असलेले मुख्य भिंतीचे काम व खडका खंबाळा या गावांना नदीपात्रातून जोडणाऱ्या कच्च्या पट्याचे काम दीड महिन्यापूर्वी निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती विदर्भ मराठवाड्यातील धरण विरोधी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी बंद पाडले होते. त्यानंतर महाराष्ट्रात लोकसभेची आचारसंहिता लागली. आचारसंहितेच्या काळात चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे भाजप शिंदे गटाचे लोकसभेचे उमेदवार बापूराव कोहळीकर यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी निवडणुकीच्या प्रचारादरम्यान निम्न पैनगंगा प्रकल्पात पंच्याण्णव गावातील दीड लाख लोक विस्थापित होत असल्याने या प्रकल्पाबद्दल जनतेचे मत ऐकून घेऊन आचारसंहिता संपल्यानंतर बैठक घेऊ आणि त्यानंतर त्यातून काहीतरी मार्ग काढू असे जाहीर आश्वासन भाषणात दिले होते. परंतु चंद्रपूर व हिंगोली लोकसभा मतदारसंघाची निवडणूक संपताच अवघ्या काही दिवसातच निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या मुख्य भिंतीचे व नदीतल्या पट्याचे काम सुरू करण्यात आले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी दिलेले आश्वासन हे हवेतच विरले की काय असे या निमित्ताने चर्चा ऐकायला मिळत आहे. निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रातील पंच्याण्णव गावातील मते आपल्याच पक्षाच्या उमेदवाराला मिळविण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी खोटी आश्वासने दिली का? बुडीत क्षेत्रातील जनतेची फसवणूक केली का? या निमित्ताने अनेक प्रश्न चर्चिल्या जात आहे. आज धरणाचे सुरू केलेले काम एका आठवड्याच्या आत बंद केल्यास निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती आपल्या स्टाईलने हे काम बंद पाडेल असा इशारा धरण विरोधी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी दिला आहे. सावळी सदोबा प्रतिनिधी Shrikant Deshmukh, news twenty four, आपकी आवाज.
निम्न पैनगंगा प्रकल्पाचे काम निम्न पैनगंगा प्रकल्प धरणविरोधी संघर्ष समिती विदर्भ मराठवाड्याच्या वतीने एक ते सव्वा महिन्यापूर्वी बंद पाडण्यात आले होते. त्यानंतर महाराष्ट्रात लोकसभेची आचारसंहिता लागली आणि चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार असतील, हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार असतील, यांच्या प्रचारात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री साहेब आले असतील, त्यांनीसुद्धा पंच्याण्णव गावातील दीड लाख लोकांचं मत काय ते आम्ही जाणून घेऊ, आचारसंहितेनंतर याबाबत एक बैठक घेऊन आणि पुढील निर्णय घेऊ असं आम्हाला जाहीर आश्वासन दिलं होतं.
परंतु ते आश्वासन हवेतच विरलं. पूर्ण आणखी आचारसंहिता संपली नाही, महाराष्ट्रातले आणखी टप्पे शिल्लक असताना आजपासून प्रत्यक्षात निम्न पैनगंगा प्रकल्पाचे काम सुरू करण्यात आले. पाटबंधारे विभागाचे अधिकारी तिथे उपस्थित राहून प्रकल्पाचं काम करत आहे. एक प्रकारे मुख्यमंत्र्याने, उपमुख्यमंत्र्याने आम्हाला जे आश्वासन दिले ते खोटे दिले, ते आमची फसवणूक केली असं यावरून सिद्ध होते. त्यांनी तातडीनं कामं बंद पाडावं, अन्यथा धरणविरोधी संघर्ष समिती जाऊन ते काम बंद पाडेल, एवढंच इशारा या निमित्तानं आम्हाला द्या.